छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती चौदा मे रोजी आता राजधानी दिल्ली येथे मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. या उत्सवाचे हे दुसरे वर्ष आहे. नांदेड जिल्ह्यातून अनेक पदाधिकारी दिल्लीकडे रवाना झाले आहेत. पाहुयात त्या संदर्भातील विशेष रिपोर्ट.
मी रामेश्वर जामगे, Rajmudra News Live आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्राचा स्वाभिमान, युवकांचं प्रेरणास्थान धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव चौदा मे रोजी पूर्ण राज्यभर उत्साहात साजरा होतो आणि हा जन्मोत्सव राष्ट्रीय पातळीवर साजरा व्हायला हवा या उद्देशानं आज नांदेड येथून छावा युवक संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी दिल्ली येथे जाणार आहेत आणि त्या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव दिल्ली येथे साजरा करणार आहेत. त्याचबरोबर या राष्ट्रीय स्तरावरच्या जन्मोत्सव सोहळ्या समितीचं अध्यक्षपद आपल्या नांदेडचे भूमिपुत्र असलेले तानाजी हुसेकर यांना मिळालेलं आहे. आज खरं तर या नांदेडसाठी गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे की या आंतरराष्ट्रीय या राष्ट्रीय स्तरावरच्या सोहळ्याचं समितीचं अध्यक्षपद आपल्या नांदेडच्या भूमिपुत्राला मिळालं. सर, सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
सर, या सोहळ्याचं नेमकं व हे कसं ना रूपरेषा कशी असणार आहे आणि कशा पद्धतीत दिल्ली येथे हा सोहळा साजरा होणार आहे?
सर्वप्रथम मी चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराज जयंती ही राष्ट्रीय स्तरावर साजरी होणार आहे, त्यानिमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो व हे जे मला स महोत्सव समितीचं अध्यक्षपद दिलेलं आहे हे मला दिलेलं नसून माझे हे जे सोबत असणारे सर्व सहकारी मित्र आहेत, माझे छावाचे पदाधिकारी आहेत, माझ्या सर्व नांदेड जिल्हा असून महाराष्ट्रातल्या सर्व माझ्या समाज बांधव ज्यांनी मला आजपर्यंत हे संघटन वाढवण्यासाठी प्रेम दिलेलं आहे त्या सर्वांचं हे सहकार्यामुळे हे पद नसून त्याचं प्रातिनिधिक स्वरूप मी करण्यासाठी मला तिथं नेमलेलं आहे असं मी मानतो. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा आपल्या महाराष्ट्राला नसून देशाला माहीत आहे, पण तो काही काळानंतर तो जो इतिहास दबलेला गेलेला आहे, आपल्या महापुरुषाचं जे कार्य आहे ते पुढं आल्याशिवाय किंवा त्यांची प्रेरणा काय आहे ते आपल्या नवीन पिढीला पुढं आणल्याशिवाय माहीत होणार नाही. त्यामुळं आम्ही सर्वप्रथम एकोणीसशे शहाण्णव साली च औरंगाबाद येथे छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करावी अशी मागणी केली आणि आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली. आणि आज दोन हजार तेवीस चोवीसला ता maharashtra शासनाने छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती शासनाच्या वतीने साजरी करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. म्हणजे किती तब्बल पंचवीस स तीस वर्षाला लागलेले आहेत. तर त्याच अनुषंगाने आता maharashtra नसून संभाजीराजांचं सीमित maharashtra कार्य नसून देशभर त्यांनी कार्य केलेलं आहे, कटक असेल हे असेल, तर ती माहिती होण्यासाठी आम्ही मागच्या वर्षीपासून राष्ट्रीय पातळीवर दिल्ली येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करण्याचा मानस होता आणि तो केला. आणि हा दुसरं वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षामध्ये आपण बघत आहात किती जनसमुदाय प्रत्येक जागून येत आहे आणि ही शासनाला नसून राष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यासाठी व हा संभाजी महाराजांचा राष्ट्रीय पातळीवर गौरव होण्यासाठी आमचा हा प्रयत्न असून आम्ही इथे नांदेडचे आमचे सहकारी आहेत ते सगळे आम्ही तिथे जात आहोत.
या कार्यक्रम सोहळ्याची रूपरेषा नेमकी कशी असणार आहे?
आम्ही चौदा मे रोजी दिल्ली येथे अखिल भारतीय छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. यामध्ये रूपरेषा अशी आहे की महाराष्ट्र महाराष्ट्रातच साजरा न होता तो भारतभर झाला पाहिजे आणि तिथे काही आमचे काही संकल्प आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांना राष्ट्रीय पुरुष म्हणून मान्यता मिळाली पाहिजे आणि विशेष म्हणजे मराठा साम्राज्याच्या पाऊलखुणा आहेत, या पाऊलखुणाच्या निमित्ताने एक मराठा टुरिझम असे कन्सेप्ट आम्हाला राबवायची आहे. त्याचबरोबर एकंदरीत जे काही साम्राज्य आहे त्या साम्राज्यांची ओळख सर्व समाजाला झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि या उद्देशाने दिल्ली येथे होणाऱ्या या जयंती महोत्सवामध्ये आम्ही या संदर्भामध्ये तिथून घोषणा करणार आहोत.
त्यांची दिवसभरातली दिनचर्या कशी असणार आहे त्या सोहळ्यामधली?
दिल्ली येथे आम्ही लोकमंच ऑडिटोरियम आहे तिथे maharashtra सदनच्या बाजूलाच आहे सेंटरला, आणि तेथील जे काही सर्व विद्यार्थी असतील, यू पी एस सीचे असतील, पानिपतचे लोक असतील, तिथले शासकीय पदाधिकारी असतील, ह्या सर्वांचं तिथं गेट टुगेदर होणार आहे सकाळी दोन वाजता. आणि त्यानंतर मग ठीक पाच वाजता विविध मान्यवर बोलवले आहेत, जसे सुदर्शन आहेत तिथले म्हणजे सुप्रीम कोर्टाचे असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, या सर्वांच्या वतीने तिथे व्याख्यानसुद्धा होणार आहे. श्री बनसोड सर म्हणून आहेत, ते छत्रपती संभाजीराजावर व्याख्यान देणार आहेत आणि विविध मान्यवराच्या वतीने तिथे दिवसभराचा हा चार पाच तासाचा कार्यक्रम तिथे साजरा होणार आहे.
सर, या सोहळ्यासाठी महाराष्ट्रभरातून किंवा देशभरातून नेमके किती मावळे येण्याचा अंदाज आहे?
ही सुरुवात आहे आमची. कधीही सुरुवात ही छोट्यापासूनच होत असते, परंतु आम्हाला एवढा माहीत नव्हतं की मागच्या वर्षी आम्ही एक शेकडोमध्ये येतील असं वाटलं होतं, म्हणजे मोजक्या याच्यावर, पण तिथे चांगला प्रतिसाद मिळाला. पण यावर्षीसुद्धा आता आम्हाला अशी अपेक्षा आहे की आम्हाला निश्चितच हजारचा पल्ला तरी आम्ही गाठू तिथल्या परिसरामध्ये, असं आम्हाला अपेक्षा आहे. आणि आम्ही महाराष्ट्रातून पाचशे आमचे जे पदाधिकारी आहेत प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही तिथे जात आहोत आणि स्थानिक पानिपत असेल, इकडे आजूबाजूचे जे काही परिसर आहे तेथील सगळे मिळून आमचे एक हजार हजारोच्या संख्येने तिथे उपस्थित राहतील आमचा मानस आहे.
चॅनलच्या माध्यमातून तुम्ही दर्शकांना काय संदेश द्याल आणि त्या ठिकाणचा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या दर्शकांना पाहता येईल या यासाठी काही उपाययोजना केलेल्या आहेत का?
आम्ही त्या ठिकाणी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून म्हणा किंवा दुसरे लिंक देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत देशभरामध्ये माहीत होण्यासाठी, यूट्यूब असेल हे असेल. आणि मा आमचा जाण्याचा उद्देश एवढाच आहे की आज जे काय आपण धगधगीच्या जीवनामध्ये बघतो आणि ह्या डिजिटलायझेशन जगामध्ये आपण बघतो की आपली नवीन पिढी ही कुठल्याच याला मान्य मानायला तयार नाही. आपला इतिहास काय, आपला हे काय, हे कुठं सगळं विसरत चाललेलं आहे. आणि जो काही आपले प्रेरणास्थान आहेत, प्रेरणास्त्रोत आहेत, ते संपवण्याचं जे काही षडयंत्र सध्या वेगवेगळ्या माध्यमातून चालू असते त्याला कुठंतरी उजाळा देण्यासाठी आणि नवीन पिढी घडवण्यासाठी त्यांना आपला इतिहास, म-, म-, मराठा साम्राज्याचा जो इतिहास आहे तो प्रत्यक्ष स्वरूपामध्ये माहीत होण्यासाठी आम्ही हे चळवळ राबू केलेली आहे. आणि त्याच माध्यमातून आमच्या आगामी याच्यामध्ये तेथील दिल्ली येथे मराठा टुरिझम व विविध माध्यमातून आम्ही तिथे सुरू करण्याचा मानस त्या ठिकाणी घोषित करणार आहोत.
नक्कीच हे होते तानाजी पाटील हुसेकर, जे या समितीचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ विद्यापीठातील कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत आहेत आणि त्यासोबतच छावा युवक संघटनेचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत. ते आता सगळी त्यांची टीम दिल्ली येथे त्या सोहळ्याला जाणार आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत एक छोटा मावळा आहे जो दिल्ली येथे जातोय, आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तो दिल्ली येथे जातोय, नेमकी काय भावना घेऊन जातोय, काय वाटतं?
नमस्कार, मी सर्वज्ञ हुसेकर. तर आम्ही आता दिल्लीला चाललो ते म्हणजे नेमकं संभाजी महाराज जयंती साजरा करायला. हे प- पहिले तर महाराष्ट्रभर पण माहीत नव्हतं, पण आता आम्ही राष्ट्रीय स्तरावर त्याला नेत आहोत आणि या राष्ट्रीयवर जात आहे तर आम्हाला सगळं संभाजी महाराज शिवाजी महाराजाबद्दल तर सगळ्यांनाच माहीत आहे, पण संभाजी महाराजाबद्दल काही काहींनाच माहीत आहे. तर सगळ्या पूर्ण राष्ट्रभर कळावं, त्यामुळे आता हे पण चांगली गोष्ट आहे, लहान मुलांना पण कळेल, अजून मला पण त्यामध्ये पर्यटन होईल. आणि त्याचबरोबर आता संभाजी महाराज जयंती सगळ्यांना कळेल की का साजरा करतात व त्यांची काय पूर्ण हिस्ट्री होती. आणि त्याचबरोबर आम्ही जाताना संभाजी महाराजाची व शिवाजी महाराजांची जिथं जिथं ते आग्रा किंवा पानिपत ते सगळं आम्ही तिथं पण जाणार आहोत आणि तिथंसुद्धा बघणार आहोत. आणि खूप इंटरेस्ट येईल आम्हाला बघायला किंवा ते नॉलेज घ्यायला संभाजी महाराजाबद्दल. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
Rajmudra news live, Rameshwar Jamge, Nanded.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.